नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav patil. आज आपण केळीमध्ये रूट स्ट्रक्चर बघणार आहोत. केळीला दोन प्रकारच्या मुळा असतात. एक म्हणजे रदर रूट्स आणि दुसरी फीडर रूट्स. ह्या ज्या दिसत आहेत ना, ह्या रदर रूट्स आहे. आता रदर रूट्स डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. हे जे आहे हे फीडर रूट्स, ह्या रदर रूट्स, ह्या अशा 7 येतात. कोण्या कोण्या प्लांटला 6 पण येतात. हे बघा, या फीडर रूट्स, ह्या रदर रूट्स. रदर रूट्स डेव्हलपमेंटचं काम सुरू असताना हे फार काही वेळ चालत नाही. एक माझ्या हिशोबाने 3 महिन्यापर्यंत चालत असते. आणि आपण कोळंबणी केल्यामुळे खूप जडांचं नुकसान झालेलं आहे. हे बघा, प्रामुख्याने ह्या ज्या रूट्स असतात, ह्या रदर रूट्स बघायला गेलं तर मॅक्झिमम मी बघितलं आहे 8 फुटापर्यंत वाढत असतात, 8 फुटापर्यंत. आणि या फीडर रूट जे असतात, जे अन्न घेण्याचं काम करतात, त्या 1.5 फूट, 1.5 फुटापर्यंत वाढत असतात. कारण की अन्न हे 1.5 फुटापर्यंतच ऑब्झर्व केलं जातं. बघू शकता स्टेम वगैरे एकदम क्लीन आहे. मॅक्झिमम 2 मंथचा प्लॉट पण झालेला नाही हा. हे कोंब यायला पण सुरुवात झालेली आहे आता.
रदर रूट्सचं कसं काम असते, तर दर 4 दिवसाला रदर रूट्स येत असतात फिडिंग घ्यायला. आपण म्हणून बरेचसे शास्त्रज्ञ काय सांगतात की दर 4 दिवसांना केळीला फर्टिगेशन व्हायला हवं. तर हेच प्रामुख्याने कारण असतं, कारण की दर 4 दिवसाला केळीला मूळ येते अन्न घेण्यासाठी. तिला फिदर रूट्स असे म्हटलं जातं. तुम्हाला दाखवण्याच्या नादामध्ये खूप काही रूट्स तुटत आहे आता, बघू शकता. हा कोंब आलेला आहे, फर्स्ट कोंब आहे हे फिदर रूट्स. जळांचा विकास झालेला आहे खालच्या कक्षेत. हे वरती कोळपणी केल्यामुळे तुटलेले आहे भरपूर मुळा. हे यांची कक्षा जी असते हे 1.5 फुटापर्यंत वाढत असतात आणि ह्या ज्या आहे रदर रूट ह्या 11 फुटापर्यंत वाढत असतात. ह्या जेव्हा जात असताना आपण बघू शकता ह्या अशा प्लेन चालतात, पण हे जे जेव्हा जात असताना हे 1 इंच किंवा पुढे सरकल्यानंतर खाली खेचली जाते ग्रॅव्हिटीमुळे. आपण बघू शकता यांचा आकार कसा आहे ना यांचा आकार कसा आहे. ह्या अशा सरळ जातात ना ह्या अशा खालती जातात. ह्या 11 फुटापर्यंत लांबला जातात. 11 फूट मी नाही बघितलं, पण 8 फुटापर्यंत बघितले बऱ्याचशा, अशा शोधून बघायला गेलो होतो. बाकी आज हा रूटचा चॅप्टर होता आपला. त्याच्यामुळे कसं असतं, दर 4 दिवसांनी आपलं फिडिंग केलं तर योग्य आहे केळीच्या बाबतीत. माझ्या मते तरी मी पण दर 4 दिवसाला फिडिंग करायला सांगतो, पण कोण्या कोण्या शेतकऱ्याला नाही जमत, कारण की केमिकल महाग दिवसेंदिवस महाग होत चालले, हो ना. तेवढीच फर्टिगेशनचं इम्पॉर्टंट आहे, तेवढंच जमिनीला वापसा पण इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत तुमच्या जमिनीत वापसा आहे तोपर्यंत अन्न हे उचलले जातात, अन्यथा वापसा नसला तर कोणतेही खतं काम करत नाही. त्याच्यामुळे बघणं हे गरजेचं आहे. आपण प्लॉटला येणं, प्लॉट बघणं, काय ते चालू आहे ते बघणं, भरपूर साऱ्या गोष्टी आहे.
बाकी प्लांट बघायला गेलं एकदम हेल्दी आहे. चॉकिंग झाली होती मधल्या काळामध्ये, सातत्यानं पाऊस चालू होता, त्यामुळे असतं काहीतरी त्यांची पण कंडिशन असते. त्या कंडिशनला त्यांना नाही मिळालं की ते इंडिकेट करत असतात आपल्याला. जसं दोन पानातला गॅप किंवा पोंगा सरळ उभा असणं, भरपूर काही. सिगाटोकाचे लक्षणं, सिगाटोकाचे स्पोर बघायला गेले ते इथून वाढत असतात, हे जे आहे ना, कारण की केळीचे पानं पानांजवळ चिपकत नाही कधीच. तुम्हाला कसं वाटलं रूट स्ट्रक्चरबद्दल मला नक्की कळवा. तुम्हाला माहिती आहे का या गोष्टी? मेन म्हणजे फिडिंग आणि रूट स्ट्रक्चर हे प्रामुख्याने दोन भाग आहे. जोपर्यंत मुळा चालू तोपर्यंत पिकाची वाढ असो, त्याची जे काही कंडिशनल ग्रोथ, सब कुछ काही गोष्टी आहेत त्या रूटवरती जाऊ डिपेंड असतात, हो ना. रूट हे आणि पांढऱ्या मुळा का गरजेचे आहेत त्यात सर्व शेतकरी, आणि सातत्यानं पाऊस असला चालू तर मुळांचा पण विकास होत नाही. त्यामुळे मी सांगत असतो की ह्युमिक सोडा असतो, कारण की आता पावसाने पण थोडा खंड दिलेला आहे. चालू आहे पाऊस पण सातत्याने नाही चालू आहे, कधी पडतोय कधी पडत नाही. आता रूट स्ट्रक्चरच्या कामाला लागलेलं बरं, कारण आता कंडिशनर तशीच आहे. बघा कंडिशन, हे याला वापसा म्हणतात बुगर. हाताला माती नाही चिटकली, चिटकायला नको. आणि सिगाटोका या कंडिशनल ग्रोथ यामध्ये येतच असतो. आपल्याला फक्त लक्ष द्यायला हवं की सिगाटोका मोठ्या प्रमाणात वाढू नये पिकांवरती, केळीवरती, हो ना.